मी एक दिव्यांग व्यक्ती आहे आणि सिन्नर तालुक्यामध्ये राहतो. मला म्हणजे ज्यावेळेस मी सर्टिफिकेट काढलं, माझं जुनं सर्टिफिकेट होतं आणि त्याच्यावरती मला काही लाभ मिळालेला नव्हता. संदीप भाऊ आव्हाड यांनी मला फोन करून विचारलं, तुमचं सर्टिफिकेट आहे, मग तुम्हाला लाभ का मिळत नाही? मग मी संदीप भाऊंना सांगितलं, मी जुनं सर्टिफिकेट आहे माझं, नवीन सर्टिफिकेट नाही. तर संदीप भाऊंनी मला सिव्हिलला बोलावून घेतलं. माझ्यासोबत भरपूर म्हणजे दिव्यांग बांधवांना तिथं बोलवलं होतं आणि एक शिबिरच भरवलं होतं त्यांनी. आणि त्या शिबिराच्या माध्यमातून माझंही सर्टिफिकेट ऑनलाईन करून दिलं आणि नवीन सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलं आणि सर्व दिव्यांग जे आलेले होते त्या सर्वांचं काम करून दिलं संदीप भाऊंनी. तर आमची अशी इच्छा आहे का सिन्नर तालुक्यामध्ये संदीप भाऊ जे कार्य करत आहेत त्यांना अध्यक्षपद द्यावं सिन्नर तालुक्याचं, अशी आमची विनंती आहे. आणि माझी मनापासून इच्छा आहे का संदीप भाऊंना तालुका अध्यक्षपद द्यावं.